मुंबईत आज संध्याकाळी टीम इंडियाची व्हिक्टरी परेड निघणार आहे. एका मोकळ्या बसमध्ये टीम इंडिया स्वार होणार आहे. खेळाडूंना यावेळी चाहते त्यांच्यावर किती प्रेम करतात ते पाहता येईल. व्हिक्टरी परेड ज्या बसमधून निघणार ते फोटो समोर आले आहेत. टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजेती टीम इंडिया मुंबईत दाखल झाली आहे. टीम इंडियाचे खेळाडू आधी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतील, त्यानंतर संध्याकाळी मुंबईत व्हिक्टरी परेड निघणार आहे. मुंबई टीम इंडियाची विजयी मिरवणूक एका मोकळ्या बसमधून निघणार आहे. ही बस व्हिक्टरी परेडसाठी ही बस व्हिक्टरी परेडसाठी सज्ज आहे. बसचे फोटो समोर आले आहेत. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम हा मुंबई टीम इंडियाच्या व्हिक्टरी परेडचा मार्ग आहे. संध्याकाळी पाच वाजता निघणाऱ्या या व्हिक्टरी परेडमध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम हा मुंबईतील टीम इंडियाचा व्हिक्टरी परेडचा मार्ग आहे. जवळपास दोन तास ही व्हिक्टरी परेड चालण्याची शक्यता आहे. एका मोकळ्या बसमधून ही व्हिक्टरी परेड निघणार आहे. यावेळी दोन हजार सातच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या विजयाच्या आठवणी ताज्या होतील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.